खूप त्रास सहन करावा लागतोय. सारखा take cut take cut repeat.
खरंच खूप दमलो.
मग तुम्ही परत दिंडीचं सॉन्ग तयार करणार का?
सॉन्ग नाही, खरोखर जाऊ आता, खरोखर जाऊ.
साखरेमध्ये पण मधू पडणं म्हणजे मध पडणं, तर ते असं झालं की माझी वाईफ, माझं मागच्याच वर्षी लग्न झालं आणि माझ्या वाईफचं विठ्ठलावरती खूप प्रेम, जीवापाड प्रेम, जीवापाड म्हणजे अक्षरशः तिला खूप आवड आहे. तर
आमच्या श्याम सरांच्या शूटिंगला खूप मस्त मजा आली आहे बघा.
खरं निसर्गाचं नाही का, देवानी साथ दिली आम्हाला.
साथ दिली. सगळे ना गरम झालती, आता मस्त थंड होतील सगळी.
ग्लासात टाकली हळद जरा. तर डिव्हिजन प्रोडक्शन या चॅनलला जाऊन गाणी बघा.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता आलेलो मी उंबार्ली गावामध्ये आणि उंबार्ली गावामधील गावदेवी मंदिराजवळ आहे मी बघा. आणि मागे शंकराचं मंदिर आहे आणि त्या बाजूला तुम्ही बघताय समोर तलाव आहे आणि त्या तलावाजवळ गणपती घाटात आमचं गाण्याचं शूटिंग होणार आहे. तर तुम्ही ते नक्की बघा, पंढरीची वारी. ताई आलेली आहे. ताई नमस्कार. आमचे कॅमेरामॅन नमस्कार. आपली ओळख सांगा ना.
सर कॉल आलाय सर.
द्या इकडे द्या.
बोला.
काय बोलता, आता आपली पहिलीच भेट झालेली आहे. आपलं नाव काय?
सचिन बागेत. इंटरव्ह्यू घ्या माझी.
<laughs> इंटरव्ह्यू. आपलं नाव काय म्हणजे प्रोफेशनल कॅमेरामॅन बाबा. <laughs> नेरळवरून आला ना?
हा, नेरळ नेरळ.
ठीक आहे. तर इकडे डान्सर आलेले आहे. श्याम सर नमस्कार.
नमस्कार. ही पोरांची तयारी.
हो, तर आता कुठलं गाणी आपलं?
विठ्ठलाच्या वारीचं आहे, ASM music अक्षय म्हात्रेचा. त्या चॅनल आज एवढं घाई आहे की आता पटकन शूट करा, मग पटकन टाकायचंय गाणं. आमच्याकडे सामुग्री नसल्यामुळे असं करावं लागतं.
हिला बोलताना मेहनत. वा, तुझं नाव काय? कुठून आले? मानपाड्या सगळे?
क्लासची पोरं.
हा,
आपल्या डान्स ड्रीम मेकर डान्स अकॅडमीची पोरं आहेत आपल्या, आपलेच क्लास आहेत. त्यांना पण काल एकदम इमर्जन्सी सांगितलं या लवकर, तर पोरं आली आहेत. संडे त्यांचं फुकट घालवलं मी आज.
<laughs>
पण चांगलं देवाच्या गाणं होऊन जाईल आपलं.
गाण्याच्या माध्यमातून हातपर पण लागेल ना देवाला.
हो ना, तो एक आपली सेवा होईल एक.
गाण्याचं उद्घाटन होत आहे.
इथे आम्ही व्हिडिओ हे धडाधड आपटतो या.
असं म्हणे काय? सॉरी हा. गणपती बाप्पा आमची शूटिंग अशी पटापट होऊ दे.
मोरया. आणि जास्त व्हायरल होऊ दे.
गणपती बाप्पा
मोरया. जेवण बंद केले जेवण.
हे आणून तापणार तू बोलतो, ओळखली नाही.
होय. ताई मागं बघ. नमस्कार भाऊ.
पहिले वाटतं साखर झाले.
सांगले त्या टायमाला दाला दाला द्यायला पाहिजे.
7 वाजता आले वाटते.
काय बोलता, कसा झाला बड्डे? मजा आहे. हाय हाय परी. परी मुक्ताई वाटतं रे सेम. Practice practice. ते ताई नाश्ता आले, नाश्ता घे जा. नमस्कार. काय बोलता मग बाकी? आज आपला सॉन्ग आलेला आहे, त्या सॉन्ग बद्दल काय बोलू शकता?
मी करतो तुम्हाला काल.
आपलं नवीन सॉन्ग आहे पंढरीच्या वारीबद्दल, तर तो क्रिएट करण्यामागचं कारण काय?
मुळात तर विठुरायाची आवड कोणाला नाही. हा म्हणजे विठ्ठल भक्तीच्या नामामध्ये भक्त एवढा दंग होऊन जातो की अक्षरशः म्हणजे विठ्ठलाची वारी झाल्यानंतर तो आषाढी एकादशीची पुन्हा कधी येईल त्याची वाट बघत असतो. आणि त्यासाठी मला माझ्या आईवडिलांची खूप प्रेरणा मिळाली आहे. मी समर्थांचा दास म्हणून मला आवडेल सांगायला की मी बैठकीला जातो आणि त्याच्यामध्ये भगवंताच्या चरणी कसं लीन व्हायचं हे फक्त तो भगवंतच आपल्याला सांगू शकतो. तर त्यामध्ये बोलतो ना आपण साखरेमध्ये पण मधू पडणं म्हणजे मध पडणं, तर ते असं झालं की माझी वाईफ, माझं मागच्याच वर्षी लग्न झालं आणि माझ्या वाईफचं विठ्ठलावरती खूप प्रेम, जीवापाड प्रेम, जीवापाड म्हणजे अक्षरशः तिला खूप आवड आहे. तर ती दरवेळेला तिच्या फॅमिलीसोबत, माझ्या सासरेबुवा जी फॅमिली आहे त्यांच्यासोबत न चुकता प्रत्येक आषाढीला पंढरपुरात हजर असते, जात असते. यावेळेस थोडंसं तिला जाता येणार नाही आहे, तर तिच्या म्हणण्यानुसार हे गाणं तुमच्यासमोर येतं आहे. आणि आज आम्ही सर्वजण आलो इथे, श्यामदादापासून सगळे सगळे कलाकार आहेत इथे. मी तर आज नवनवीन कलाकारांना भेटतोय आणि खूप अनुभव खूप चांगला येतोय. तर माझे काही सीन्स आहेत, ते झाल्यावरती मग तुम्हाला हे डेफिनेटली आपल्या अक्षय म्हात्रे यूट्यूब चॅनलवरती हे गाणं पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि दादांना तरी सपोर्ट करा, कारण की या सर्वांमुळेच आम्ही आहोत.
या मला जसं प्रेम देताय तसं तुम्ही दादांना सुद्धा द्या.
ठीक आहे मित्रांनो, तर आपला हा वारीचा सॉन्ग आवडला तर नक्कीच इतरांना शेअर करा, लाईक करा.
Yes, thank you so much. दादांना सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि भरभरून असं प्रेम द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो या नाश्ता करायला. वा. का का मेकअप आहे बाबा. चला वारी निघली आमची, आता बघू. चला वारी निघाली.
एअरपोर्ट आहे का?
वा वा वा.
काठोड्यामध्ये बॉटल वगैरे जे काही होतं ते सगळं भरलंय. आता निघतोय आम्ही, वारीला चाललो.
चला वारी ही कुठून उंबरल्याशी निघणार आहे ना, डोंगरिवली.
चला.
चला हो, चला चल, वाडी बरोबर या ना, चाल पोरांची बरोबर.
वारीच्या बरोबर चालायचे आता. नमस्कार. परी चाल वाजून दाखव, घालून टाक. आमची परी ऐकायची ना आता. काय परी? थांब थांब थांब. घास. झेंड्यावर माणूस ठेवले बघा, झेंड्यावर माणूस. अनुताई हाय. नमस्कार माऊली, आपण कुठून आलात?
आम्ही आलो काटेवर.
हे बघ वारी सामील झालेल्या सगळ्या.
माऊली.
माऊली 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 हरी माऊली माऊली हरी जय विठ्ठल माऊली.
आमच्या श्याम सरांच्या शूटिंगला खूप मस्त मजा आली आहे बघा.
खरं निसर्गाचं नाही का, देवानी साथ दिली आम्हाला.
देवाने हा साथ दिली आहे. सगळे ना गरम झालती, आता मस्त थंड होतील सगळी. <laughs>
ए कोण कोण येतोय? या
कुस्त्या चालू होतील दनादन.
आ जाओ. भेटलो भेटलो देवा मनी सुखावलो, माऊली माऊली हरी जय विठ्ठल माऊली माऊली.
दोन वेळा. संडे बघ काय बोलतो,
मस्त. आता ब्लॉग कधी टाकणार आहे?
गाणी झाले हो.
गाणी, हा गाणी लगेच पडेल.
<laughs>
तर आमचं नवीन गाणं आता नवीन आलंय, ग्लास टाकली हा नाही, ग्लासच टाकली हलदर. तर डिजिटल प्रोडक्शन या चॅनलला जाऊन गाणी बघा. आणि हा गाणं आल्यावर विठ्ठलाचं गाणं अक्षय म्हात्रेच्या चॅनलला पडणार आहे, तो गाणं पण तुम्ही बघा. त्याच्यात आपला कलाकार पण आहे. बाकी मस्त. आता गणपतीची नवीन सगळी तयारी मस्त.
हा तेव्हा धमाल करू. <laughs> हाय, दमली का तू डोंगरावर चोरून चोरून? हा?
खूप त्रास सहन करावा लागतोय. सारखा take cut take cut repeat.
तुम्ही कंटाळला नाही ना?
नाही, माझा पहिला दिवस आहे.
<laughs>
मी कसा कंटाळेन, मला आवड आहे त्या बाब.
चला 2 वाजलेले आहेत.
ए ड्रोनला ड्रोनला.
चला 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 चला, ड्रोन आलेला आहे वर. चला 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 चला. तरी दमलेली माणसं बघा.
दमलेली म्हणजे पाणी निघाय.
खरंच खूप दमलो होतो आम्ही.
मग तुम्ही परत दिंडीचं सॉन्ग तयार करणार का?
हो हो, करू करू, खरोखर करू आम्ही.
सोंग नाही, खरोखर जाऊ आता, खरोखर जाऊ.
हम्म?
सॉंग करणार, सॉंग नाही करणार.
हो, खरोखर जाऊ पण सॉंग पण करू आणि खरोखर जाऊ पण आम्ही.
नाही, हे सोंग मागात पडते खरं.
दीपूताई काय बोलताय, दमली का?
मस्त छान वाटतंय. नाही, अजिबात नाही दमलो.
मग नाही दमली.
माऊली तिथे आम्ही नाही दमलो.
आई तू दमली?
चेहऱ्यावर फक्त दिसत नाही येत ना.
दमलीस का?
नाही.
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 आता सगळीच नाही बोलते कॅमेरा जवळ. <laughs> काय बोलता?
मस्त शूट चाललेलं आहे आणि कोणच थकलेलं नाही.
<laughs> कोणच थकले ना. आवरे आवरे होय, गंगा जमुना व्हायला लागले बघ. <laughs> श्याम सर.
या महिला दमल्याच नाहीत, पण आम्ही दमलोय. पण नवीन नवीन महिलांनी खूप आम्हाला सपोर्ट केलाय.
तर मित्रांनो, दमण्याचं कारण मुख्य हेच आहे, चार चार वेळा टेक घ्यायला लावलेला आहे. माझे मी विसरलो काय.
मी माझे विसर.
काय काय बोलतो?
मी तर जाम दमले.
ताई बघा बारीक झाली बघा. <laughs> चला चला, बिर्याणीवर ताव मारा. व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी. भाऊ हाय. चला अक्षय भाऊ, मी आता तुमच्याकडून रजा घेतो.
येस येस, आणि खूप मस्त वाटलं दादांसोबत काम करून.
हा <laughs>
तर दादा सांगतीलच, तर यांच्या ब्लॉगमध्ये आपल्या गाण्याची लिंक टाकून देतील, तर बघायला विसरू नका.
हा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता सीन जास्त आवडला.
आणि आम्ही तर भोजन करून घेतोय.
<laughs>
नाही संपत.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? खरंच आवडला असेल तर इतरांना शेअर करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.